नातेवाईक मयत झाले आहेत, मंदिरात पैसे दान करायचे आहेत असे सांगून एका 71 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकाच्या हातातील 13 ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी काढायला लावून ती घेऊन भामटा पसार झाल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत हिंगणे खुर्द येथे राहणाऱ्या 71 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकाने सिंहगड रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना सिंहगड रोडवरील माणिकबाग येथील ब्रह्मा हॉटेल शेजारी शनिवारी दुपारी 4:30 वाजता घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे पायी जात होते. त्यावेळी मोटारसायकलवरून एक जण आला. त्याने माझे नातेवाईक मयत झाले आहेत, त्याकरिता मला मंदिरामध्ये 5000 रुपये दान करायचे आहेत. मी तुमच्याकडे 5000 रुपये देतो, ते तुम्ही मंदिराच्या दानपेटीत टाका असे म्हणून त्याने त्याच्याजवळील पूजेच्या सामानाची प्लास्टिकची पिशवी फिर्यादींच्या हातात दिली. सध्या चोरीच्या घटना घडत आहेत, तुम्ही हातातील सोन्याची अंगठी पिशवीत काढून ठेवा असे म्हणाल्याने त्यांनी उजव्या हाताच्या बोटातील सोन्याची अंगठी या भामट्याने दिलेल्या प्लास्टिकच्या पिशवीत ठेवली. त्यावेळी या भामट्याने 5000 रुपये पिशवीत टाकल्याचा बहाणा करून त्यांनी टाकलेली सोन्याची अंगठी हात चलाखी करून काढून घेऊन तो पळून गेला. पोलीस हवालदार तारू अधिक तपास करीत आहेत.